Rashtriy Express Marathi news चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. जाफराबाद शहरात श्री गणेश मूर्ती खरेदीसाठी बाजारात गर्दी. जाफराबादमध्ये दरवर्षी येणाऱ्या गणेश उत्सवांच्या काळात बालगणेश भक्तापासून अबालवृद्ध गणेश उत्सवाच्या गणरायाच्या स्वागतासाठी सज्ज झालेले आहेत. जाफराबाद येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक ते बस स्थानकपर्यंत बाजारपेठेत खरेदीसाठी महिला, नागरिक, गणेश मंडळांच्या पदाधिकाऱ्यांनी गर्दी केली होती. यंदा शंभर रुपयापासून एकवीस हजार रुपयांच्या गणेश मूर्ती विक्रीसाठी उपलब्ध आहेत. आकर्षक, मोहक, लक्ष वेधून अत्यंत रंगीबेरंगी श्री गणेशांची विविध रूपात मूर्ती बाजारात विविध विक्रेत्यांकडे आहे. याशिवाय श्री गणेश मूर्ती प्राणप्रतिष्ठेसाठी लागणारे पूजेचे साहित्य, घरच्या आणि सार्वजनिक गणेश मंडळात आकर्षक सजावट, कलाकृती, विद्युत रोषणाई, साहित्य खरेदी करण्यासाठी बाजारात गर्दी होत आहे. यंदा श्री गणरायाची कृपा झाल्याने वरुणराजा चांगला बरसला. सर्व आनंदाचे वातावरण आहे. अशीच कृपा सर्वांवर असू दे.
सर्व गणेश भक्तांना मी स्वतः अनिल मुळे हार्दिक शुभेच्छा देत आहे. गणेश उत्सव दोन हजार पंचवीससाठी सर्व प्रकारच्या आकर्षक गणेश मूर्ती आमच्यासाठी विक्रीसाठी उपलब्ध आहे. तसेच यावर्षीचा गणेश भक्तांचा उत्साह पाहता सर्व प्रकारच्या मूर्तींना मागणी होत आहे. आमच्याकडे सर्वात सुंदर शंभर रुपयापासून तर वीस हजार रुपयापर्यंत मूर्त्या विक्रीसाठी आलेल्या आहेत. धन्यवाद.
यावर्षी देखील दरवर्षीप्रमाणे गणपतीचे उद्या आगमन होणार आहे आणि संपूर्ण जनतेमध्ये खूप आनंद उत्सव साजरा आहे. तर परमेश्वराच्या आशीर्वादाने यावेळेस पाऊस देखील खूप छान झाला आहे. त्यामुळे गणपती विक्रीमध्ये तसंच गणपतीचे जे सर्व जे साहित्य, डेकोरेशन याने खूप मोठा उत्साह दिसत आहे. मार्केटमध्ये बघितलं तर उभं जागा दे उभं राहायला जागा देखील दिसून येत नाही. आणि आज रोजी सगळं गणपती जे आहे तर सगळे नवीन नवीन प्रकारचे गणपती आले आहे, शाडूचे गणपती आहे. त्या त्या व्यतिरिक्त जे तर यावेळेस जे जे शासनाने जे गणपतीसाठी जे ते काही काही भजनी मंडळ यांना यांना देखील यावेळेस विविध पंचवीस हजार रुपये जे तर शासनाने अनुदान देखील दिलं आहे की तुम्ही भजनी मंडळ स्थापन करा आणि त्यावर तुम्हाला शासनाने पैसे, तो देखील आज उत्साह दिसून आहे. या संपूर्ण कधी आपण याचा अभ्यास केला तर ही बाब सिद्ध होते की जे हिंदू हिंदुत्वाचे जे सण आहे त्याला देखील शासन खूप मदत करत आहे. आणि त्या शासनाच्या मदतीनुसार डीजेवर बंदी आहे. डीजेवर बंदी असल्याला आपल्या जनतेतील जे जुने बँड वादक आहे त्यांना देखील त्याच्यात मोबदला किंवा त्याच्यात त्यांचा उत्साह निर्माण झालेला आहे. बँडची देखील मोठमोठ्या प्रकारे जे सध्या तालीम चालू आहे. गणपतीमध्ये लाइटिंग, वेगवेगळ्या प्रकारचे अ, स- अ, सजावट हे देखील आज आपल्याला शहरात आणि शहराच्या व्यतिरिक्त देखील जे अ, छोटे मोठे गावात देखील मोठमोठे तयार दिसून आहे. आणि आज रोजी आपण हे गणपती बघत आहात, किती सुंदर गणपती आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे गणपती आहेत. लालबागच्या राजासारखे मोठमोठे गणपती देखील आज जाफराबाद सारख्या छोट्या शहरात देखील असे गणपती उपलब्ध करून आहेत. त्याबद्दल दुकानदाराचे तसेच जे ते मूर्तिकारांचे देखील खूप खूप अभिनंदन आणि सर्वांना गणेश चतुर्थीची खूप खूप शुभेच्छा.
बनाओ प्रभु का. गणपती बाप्पा.